देवराष्ट्रे येथे आधार कार्ड शिबिर संपन्न. कडेगाव तालुक्यातील देवराष्ट्रे येथे राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आधार कार्ड शिबिर संपन्न झाले. देवराष्ट्रे गावात आधार कार्ड केंद्र नसल्यामुळे नागरिकांना परगावी जाऊन आधार कार्डची कामे करावी लागत आहेत. त्यामुळे लहान मुले, वृद्ध नागरिक यांची मोठ्या प्रमाणात होणारी गैरसोय व अडचण लक्षात घेऊन मनसेच्या वतीने एक अभिनव असा उपक्रम राबविण्यात आला, ज्यामुळे अनेक ग्रामस्थांना नवीन आधार कार्ड काढणे, आधार कार्डवरील जन्मतारीख बदलणे, पत्ता बदलणे, नाव बदलणे, फोटो बदलणे तसेच आधार कार्ड अपडेट करणे यासह आधार कार्डशी संबंधित असणारे प्रश्न व अडचणी या शिबिरामुळे दूर झाल्या आहेत. त्यामुळे नियोजित केलेल्या समाजोपयोगी शिबिर उपक्रमाबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आभार मानले. तसेच इथून पुढेही अशा शिबिरांचे नियोजन करण्यात यावे असे नागरिकांच्या वतीने सांगण्यात आले. शिबिराचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ यांनी केले होते. या शिबिरावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष विशाल शिंदे, विभागाध्यक्ष अजय शिंदे, अनिल माने व महाराष्ट्र सैनिक तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.